त्याचा मालक आहे तर जे आहे चित्रवार साहेब आहे, ते किंग आहे इका इका आपल्या इकडे.
बर.
माझ्या मनात आता मुख्यमंत्र्यापासून तर जे आपले हे आहे कुरेशी साहेब आपले इंजिनियर तिथपर्यंत यांनी त्या सगळ्यांना राजीनामा देऊन टाकावं, कारण यांचं कामच नाही ते.
की इथली जी पुसदची जी ठेकेदारी आहे ते एकदम किंग मेकरची चालू असते. या वारंवार या ठेकेदार लोकांना समजा आता बोलण्याचं आम्ही आता त्यांना लोकांना तर लाजच वाटत नाही, मात्र आम्हालाच बोलायसाठी त्या लोकांना लाज वाटत.
माझी अशी मागणी आहे की ज्या लोकांना याच्यामध्ये सरळ सहभाग आहे, J E, deputy executive engineer, A C यांच्यावर सदोष मनुष्यवधाचे गुन्हे पहिल्यात पहिले दाखल करण्याला पाहिजेत. कारण की काल येथे एक ॲक्सिडेंट झाला, त्या माणसाची कंबर मोडली, याला सर्वस्वी ते जबाबदार राहतं.
जे ठेकेदार आहे, नाव खूप मोठं आहे, पण त्यांना आता नाव माझी अशी इच्छा असं द्यावं तर सचिन टिचकुले.
हा.
पिक्चरमध्ये कसा रोड होता सेम त्याच पोर्शनचा रोड केलेला आहे त्यानं, आणि त्याचं नाव बदलावं अशी माझी इच्छा आहे. सचिन टिचकुले नाव ठेवावं.
काम केलेलं आहे. या दोघांच्या संगनमतामुळे या रोडचा पूर्ण सत्यानाश झालेला आहे. त्यांनी एकच आमची विनंती आहे, गावकऱ्याच्या तर्फे मी विनंती करतो, यां या निधी कामावर निधी नसेल तर त्यांनी कमरेचा गड्डा करून पूर्ण रोड कट करून टाकावे, जेणेकरून इसापूर नगरीच्या लोकांना बाहेरगावी तरी जायचं काम पडणार नाही.
नमस्कार, मी satish shewalkar, आपण बघत आहात Ved News. आपण सध्या आलेलो आहोत यवतमाळ जिल्ह्यातील pusad तालुक्यातील इसापूर ही ग्रामपंचायत आणि काल रात्री मुसळधार पाऊस झाला. भरपूर pusad तालुक्यातील नदी नालेही सुद्धा ओसंडून वाहत आहेत. पण महत्त्वाचा विषय असा आहे की इसापूर या गावात आम्ही या ठिकाणी आलो. इथले काही लोकांचे आपल्याला व्हॉट्सअपद्वारे मॅसेज आले आणि काही फोन देखील आले की अक्षरशः मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून झालेला रोड हा तीन महिन्यातच वाहून गेला आहे आणि लोकांची तारांबळ झाली आहे. कशा पद्धतीनं या रोडचं काम झालं, कशा प्रकारे भ्रष्टाचार झाला हे आपल्याला या रोडच्या माध्यमातून दिसेल. आणि या संबंधित आम्ही कंस्ट्रक्शनच्या मालकाला फोन लावला असता त्यांनी उत्तर दिलं की पाऊस आला त्यामुळे वाहून गेला कदाचित, असे त्यांनी एक प्रामाणिक उत्तर दिले. आणि काय सिच्युएशन आहे हे आपण आम्ही तुम्हाला दाखवू. हा आपण बघू शकता, हा तो पूल आहे जो की शंभाळ पिपरी ते इसापूर या ठिकाणी जोडला जातो आणि अक्षरशः हा पुलावरची पूर्ण लेअर ठिकठिकाणच्या ठिकाणी वाहून गेलेली आहे आणि अशा पद्धतीचं हे पूर्ण काम हे शक्य नाही आहे, कारण प्रामाणिकपणे काम केलं तर अशा पद्धतीचं काम होत नाही. इथले इसापूरचे काही बांधव आपल्यासोबत आहे, यांनी उपोषणसुद्धा या ठिकाणी मांडले होते आणि त्यांना भरपूर दिवसानंतर यश मिळाले, पण त्यांच्या काही खास यश पदरात पडलं की नाही पडलं असं दिसत नाही आहे, कारण पुन्हा एकदा या रोडची अवस्था जैसे थे झालेली आहे. आपल्यासोबत काही गावकरी आहे. काय नाव आपलं?
माझं नाव अनमोल उत्तमराव ढोले.
अच्छा, काय हे रात्रीच्या पावसानं रोड वाहून गेला, काय सांगू शकाल?
साहेब, हे रात्रीच्या पावसानं रस्ता न जाता आमचं म्हणणं आहे की हे ठेकेदारानं हे काम निकृष्ट दर्जाचं केल्यामुळं हा रस्ता व- रस्ते रस्त्याचं नुकसान झालं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कारण की पाऊस तर रात्री आला, पण ज्यावेळेस एकवीस एप्रिलला आम्ही उपोषणाला बसलो उपोषणाला बसण्याचं कारण एकच की एका वर्षा एकवीस एकवीस एप्रिलच्या अगोदर म्हणजे एका वर्षापूर्वी त्याच्या अगोदर हे काम मुख्यमंत्री सडक योजनेमधून जैन चिदरवार कंस्ट्रक्शन यांनी हे काम त्यांना टेंडरद्वारे मिळालं.
हम्म, हम्म,
मिळाल्यानंतर त्यांनी कामाला सुरुवात करण्यासाठी खूप विलंब केला. विलंब केल्यानंतर आमच्या इथलच्या गावातली का प्रतिष्ठित लोकांनी, ग्रामपंचायतनी आम्ही त्यांना विनंती करू करू थकलो की साहेब, या रस्त्यानं आमच्या दररोज आम्हाला ये ये जा करणं लागते. तर आम्हाला मार्केट म्हणजे शेमाळ पिंपरी आणि तहसील pusad, तिथं आम्हाला दवाखाना असो, शाळेचे काम असो, कोणतेही आमचे क महसूल विभागाचं काम असलं किंवा कोणतेही आमचे दैनंदिन जे जीवनाचे आम्हाला जे साधन लागते ते शेमाळ पिंपरीला किंवा पुसदला गेल्याशिवाय आम्हाला आमच्या गावकऱ्याला पर्याय नाही आणि त्याला जाण्यासाठी हा रस्ता आवश्यक होता.
हो.
उपोषणाला बसून याच्यामध्ये ठेकेदारा
किती किती वर्षापासून र- रस्ता आपला प्रलंबित होत आहे?
सहा वर्षापासून साहेब, सहा वर्षापासून प्रलंबित होता.
अच्छा, मग याआधी क- तो आपण काही दखल तक्रारी दिल्या नव्हत्या का?
आम्ही तक्रारी दिल्या तर रस्ता आम्हाला करून द्या करून द्या, पण ती तक्रार आमची सहा वर्षे आम्ही
आमदार खासदारांकडे गेले नाही का आपण या विषयावर?
आमदाराकडे गेलो, खासदाराकडे गेलो.
हा,
जेव्हा पाच सहा वर्षानंतर आम्हाला नंतर आमदारांनी आम्हाला हे मुख्यमंत्री सडक योजनेमध्ये रस्ता टाकला.
हम्म. पाच सहा वर्षानंतर.
पाच सहा वर्षानंतर टाकीतला.
हा हा.
टाकल्यानंतर ज्या ठेकेदाराकडे हे काम दिलं त्यांनीसुद्धा आम्हाला वेळ दे.
काय काय वाटते तुम्हाला या याच्यामध्ये काही टक्केवारीचं प्रमाण कोणी घेतलं असेल त्यामुळे रस्ता निकृष्ट झाला?
साहेब, आम्हाला तर वाटते पैसे काढून खाल्ले काही की ना, कारण की आम्ही जेव्हा काम
अच्छा, काय याच्यात कोणाकोणाला अ, दोषी ठरवता आपण?
आम्ही सर्वात मोठं म दोषी म्हणलं तर यायला या मुख्यमंत्री सडक सडक योजनेमध्ये जे या कामावर जे प्रशासन म्हणजे आहे, जे आता कुरेशी साहेब, त्या कुरेशी साहेबांना आम्ही हात जोडून विनंती केली आणि त्यांचा जे जेई दुसरा आहे तो ज्या म्हणजे या रस्त्याची देखरेख करायला त्यांना आम्ही एक दोन वेळेस फोन केले, आम्ही रेकॉर्डिंग करून ठेवलेले आहेत.
हम्म. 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 बर.
ते त्यांनी सांगितले की हे काम असंच होत असते.
कुरेशी साहेबाबद्दल अजूनही आपल्याकडे काही तक्रारी आल्या होत्या, कारण ते यवतमाळून बघतात, पण ग्राउंड लेवलला काही जी माहिती आहे खूप अ, विचित्र येत आहे. अजूनही प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. अ, काय वाटते रोडचं काम कशा प्रकारे झालं, काय सांगू शकाल?
काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे.
हो.
सर्वप्रथम माझी अशी मागणी आहे की ज्या लोकांना याच्यामध्ये सरळ सहभाग आहे, J E, deputy, executive engineer, A C यांच्यावर सदोष मनुष्यवधाचे गुन्हे पहिल्यात पहिले दाखल करण्याला पाहिजेत. कारण की काल येथे एक ॲक्सिडेंट झाला, त्या माणसाची कंबर मोडली, याला सर्वस्वी ते जबाबदार राहतं. याच्यावर जर कारवाई जर नाही झाली तर येणाऱ्या पंधरा ऑगस्टला मी आत्मदहन करेल. दुसरा पर्याय नाही आमच्याकडे,
नाही, नक्कीच लोकांचा रोष आहे. अजून काय सांगू शकाल?
दुसरा काही पर्याय नाही आमच्याकडे आता त्याच्याशिवाय.
सर, एकदम बोगस आणि एकदम खालच्या दर्जाचं काम आहे.
हम्म, हम्म, हम्म.
जे ठेकेदार आहे, नाव खूप मोठं आहे, पण त्यांना आता नाव माझी अशी इच्छा असं द्यावं तर सचिन टिचकुले.
हम्म. हम्म. हा.
पिक्चरमध्ये कसा रोड होता सेम त्याच पोझिशनचा रोड केलेला आहे त्यानं आणि त्याचं नाव बदलावं अशी माझी इच्छा आहे.
हम्म, हम्म.
सचिन टिचकुले नाव ठेवावं त्याचं.
काय सांगू शकाल?
आणखी सर, एकंदरीत इथं कसं आहे, भौगोलिकदृष्ट्या पाहिलं तर हे तीन किलोमीटरचं अंतर आहे आणि सगळ्यात मोठे प्रोजेक्टपैकी एक सहाव्या नंबरचा इसापूर धरण प्रोजेक्ट आहे.
हा हो
पण हे मुख्य रस्ता आहे त्याला.
हम्म.
हे पहिले कसं याचं इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये काही दिवस होता, काही नंतर बी अँड सीमध्ये गेला आणि तत्कालीन जिल्हाधिकारी साहेब अमोल येडगे साहेब इकडं आले होते.
हो हो
त्यावेळेस गावातल्या वरिष्ठ लोकांनी त्यांना हे रस्त्याची पूर्ण परिस्थिती दाखवली.
हम्म.
त्यांना म्हणले की सर म्हणले हे कसं आम्हाला एक कायमस्वरूपी काहीतरी याच्यावर तोडगा काढा, कारण की इथं कसं इसापूर ते शेंबाळ पिंपरी तीन किलोमीटर अंतरामध्ये तीन ओढे आहेत आणि ओढ्याची अशी परिस्थिती आहे, आता तुम्ही तिकडं नजर टाकली तर ओढ्याचं अंतर हे तीनशे ते चारशे फुटाचं आहे त्याचं जे प्रवाहाचं, पण पाणी इकडं जवळपास हजार फुटापर्यंत तिकडं हजार फुटापर्यंत जातो आणि त्या काठाचे जे शेतकरी आहेत त्यांचं अतोनात नुकसान होतं, दरवर्षी नुकसान होते आणि महसूलचे कृषीचे येतात आणि त्याचे पंचनामा करतात, नुकसान होते एक लाख रुपयाचं, भेटतात त्यांना दोन हजार रुपये आणि त्याच्यानंतर तेच कंटिन्यू पुढच्या वर्षी हेच कार्यक्रम चालते.
हम्म. हम्म. हा बरोबर. हा हम्म.
तर एक कायमस्वरूपी तर तोडगा निघाला नाही, पण नॉर्मल पद्धतीचा तरी हे ओढे साफ करून म्हणा हे ते करावं ना. आमच्या शेतकऱ्याचं जे आर्थिक नुकसान व्हायला त्याला दरवर्षी व्हायला, असं एक वर्ष नाही म्हणून दहा वर्षापासून हेच चालू आहे. पाऊस जास्त झालं की शेतकऱ्याचं नुकसान ठरलेलं आहे आणि नुकसान होते एक लाखाचं, भेटतं त्याला दोन हजार रुपये आणि पुढच्या वर्षी तेच चालू राहते. तर हे का आता हे विद्यार्थी आता इकडे जवळपास दहा एक गाव आहे, हे रस्ता बंद झाला झालं कायमस्वरूपी संपर्क तुटला. आता इमर्जन्सी काही जर डॅमवर उद्भवली, पाणी भरपूर झालं, त्यावेळेस बी जायला हाच मुख्य रस्ता. त्यांनी हे केलं सर्व, पण आता केव्हा होईल आणि याचे काय हे होतील ते आणखी आम्हालाही बी माहीत नाही. आणि हे क्वालिटीचा जो विषय म्हणतात ते क्वालिटी कंट्रोलच सांगू शकतात की हे खरं झालं की खोटं झालं.
हा हा
हे यांची स सह म्हणजे सगळी चौकशी करावं, कारण की मुख्यमंत्री साहेबांपर्यंत इंद्रनील भाऊ नाईक यांनी बराच पाठपुरावा केला, त्यांच्यापर्यंत बी पाठवली, पण याचं एक खऱ्या अंशानं करावं आणि लोकांची हे जे त्रास व्हायले गेल्या दहा वर्षापासून त्याच्यातून सुटका करावी, ही आमची प्रामाणिक प्रशासनाकडे विनंती आहे.
नक्कीच महाराष्ट्र सरकार, आमदार, खासदार जे आपण विकासाच्या गप्पा मारतो, तुमच्यावर या लोकांच्या प्रतिक्रिया म्हणजे एक चपराक बसलेली आहे. आतोनात अंतकरणातून सांगत आहे, यांनी फक्त मतदानच करावं, आपल्याला राजा करावं, आपल्याला निवडून देऊन आणि यायनं शेवटी यांच्या पदरामध्ये हे हाल सोचावे, हे कितपत योग्य आहे हे तुम्हाला यांच्या प्रतिक्रिया बघून मी काही लोकांच्या आपण प्रतिक्रिया घेऊ. काय सांगाल या रोडच्या परिस्थितीबद्दल?
या रोडच्या परिस्थितीबद्दल बोलायचं म्हणजे आता काय बोलायचं काय ठेवलंच नाही कोणी, कारण याचा शासन म्हणजे हे झालेलं आहे, याचा काही शासनाचं काही हेच नाही.
हम्म. हम्म, हम्म.
समजा आता याचा मालक आहे तर जे आहे चिद्दरवार साहेब आहे, ते किंग आहे इका इका आपल्या इकडे.
बर.
माझ्या मनात आता मुख्यमंत्र्यापासून तर जे आपले हे आहे कुरेशी साहेब आपले इंजिनियर, तिथपर्यंत त्यांनी त्या सगळ्या राजीनामा देऊन टाकावं, कारण यांचं कामच नाही ते काही.
हा.
यांचं जे काय आहे ते सगळं काम आहे ते चिद्दरवारच्या हातात आहे. कारण आम्ही चिद्दरवार साहेबाचं पाहिलं काय पावर आहे तर, कारण कमीत कमी दोन वर्ष झाले याच्या कामाची सुरुवात होऊन, तर आम्हाला असे आश्वासन दिले, आमदारांना दिले, सगळ्यांना दिले सर आज म्हणजे की बा तुमचा रोड पंधरा दिवसात होईल, महिन्यात होईल, दोन महिन्यात होईल.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
मग रोड चालू होण्याच्या अगोदर म्हणजे असं क्वालिटीचा रोड आहे, ते क्वालिटीचा रोड आहे, खूप चा सांगितलं आम्हाला, आश्वासन दिले, पण ते सगळे फेल आहे सर.
हम्म, हम्म.
सगळे त्यांना चुकीचं सांगितलं आम्हाला.
अच्छा.
आम्ही पाहिले जे कंडिशन चिदरवार साहेबाची, ते लय पॉवरफुल म्हणून दिसलं आम्हाला इथं.
हा.
ते किंग आहे इकडचा असं आमच्या मताने, त्याच्यात त्याच्याने माणूसच कोणी नाही.
हम्म, हम्म.
या बाकीच्या लोकांना सगळ्यांना राजीनामा देऊन मोकळं व्हावं, त्याच्या हाताचा कारभार देऊन टाकावं. कारण त्याच्या कामात जे आम्ही पाहिलं ते त्याचा कोणी त्याला कोणीच बोलण्याची हिंमत नाही त्याच्यात, त्यांना बोलण्याची हिंमत कोणाचीच नाही.
हा. अच्छा.
हे
चिद्दरवार साहेब गावकरी आपल्याला किंग म्हणत आहे की आपण बा किंग आहे आणि त्यामुळे रोड उखडला तरी आपल्याला वरती वरील प्रशासन काही म्हणणार नाही असं त्यांचं म्हणणं येत आहे. काय सांगाल?
अगदी बरोबर आमच्या दादांना सांगितलं की इथली जे पुसदची जी ठेकेदारी आहे ते एकदम किंग मेकरची चालू असते.
हम्म.
या वारंवार या ठेकेदार लोकांना समजा आता बोलण्याचं आम्ही आता त्यांना लोकांना तर लाजच वाटत नाही, मात्र आम्हालाच बोलायसाठी त्या लोकांना लाज वाटते की चिदर साहेब चिदरवार साहेबांना इथं उपोषणमध्ये येऊन लिहून दिलं होतं की हे रोड माननीय शरद भाऊ मेन या लोकांनी येऊन इथं मध्यस्थी करून त्या चिदरवारला बोलून घेतलं होतं, त्या ठेकेदारला. तर त्या ठेकेदारांना आमच्या समोर डोळ्यासमोर लिहून दिलं होतं की हे रोड अशा क्वालिटीचा आहे, मुख्यमंत्रीच्या निधीतला आहे आणि इथल्या रनिंग आमदार साहेबाच्या हस्तीत झालेला रोड आहे. तर या रोडची क्वालिटी पाच वर्षाची गॅरंटी दिली ती चिदरवार साहेबांना. पाच वर्ष तर नाही, मात्र मला असं वाटतं की पाच महिनेही गेले नाही रोड हे.
बरोबर.
पाच महिने दोन महिने झाले.
दोन महिने दोन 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 महिने.
हे पहिली बरसातचा पहिला रट्टा हे असं झालं तर त्याला लाज वाटत नाही की जनतेला लाज वाटत नाही की जनतेनं जाऊन कुठून समजा मागाव न्याय कुठं. आता आम्ही समजा खासदार साहेबाला बोलाव की आमदार साहेबाला बोलाव की कोणाला बोलाव, जेथं गेले समजा सग सगळ्याचे तोंड हे लोक आम्हाला असं वाटतं की बंद करून मुकाट्यानं झोपतात. शरद भाऊ मेननं जे मेहनत घेतली घेतली होती या रोडसाठी कोणी नेत्यानं समोर येऊन घेतली नाही. त्यांना स्वतः व्यक्ती त्या माणसानं येऊन येता हे प्रश्न सोडवलं होतं की गावकऱ्याला चांगला रस्ता भेटावा म्हणून. मात्र लोकांना भरपूर साथ दिली शरद भाऊला बी आणि त्या उपोषण करताना बी. या उपोषणकर्त्यामुळं हे रोड झालता आणि त्यानं सांगितलं होतं, लिहून दिलेलं आहे या इसापूरकड लोकांकड की पाच वर्षाची रोडची गॅरंटी आहे. या रोडची गॅरंटी कुठे गेली मला तर वाटत नाही बाबा. मला असं वाटतं की बा पाच वर्ष निघून गेली काय की फुटला रोड हे.
नक्कीच ह्या लोकांचा आक्रोश आहे. काय काय सांगाल?
मतीन पैलवान आमचे.
हा हा.
माझं हे म्हणणं आहे की आमचे सर्व इसापूर ते शिंबाळ बिबरीकडे जाणारे लोक यांना हा रस्ता वीस वर्षापासून यांची अतिदयना होत आहेत जाण्या येण्याकरिता. तर हा रस्ता आमदार साहेबांनी सँक्शन केला, परंतु जे काही संबंधित ठेकेदार आहेत हे ठेकेदाराला पाठराखण कोणतं प्रतिनिधी करतोय हा रस्ते स- प्रत्येक ठेकेदाराला त्यांना पाठराखण आहेत, म्हणून हा कोण pusad विधानसभा क्षेत्रामध्ये प्रत्येक जागी निकृष्ट दर्जाचे कामे आहेत कोणत्याही क्षेत्रामध्ये असो, परंतु हा रस्ता काही प्रलंबित पडला होता. परंतु वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी इसापूरच्या गावकऱ्यांच्या सहकार्याने येथे उपोषण केलं. उपोषणाची दखल आपले शरद भाऊ महाराष्ट्र सरचिटणीस राष्ट्रवादी शरद पवार गटांचे, त्यांनी येऊन या उपोषणकर्त्यांना इसापूरकरांना भेट दिली आणि भेट देऊन संबंधित अधिकाऱ्यांना बोलून, ठेकेदारांना बोलून, पत्रव्यवहार करून त्यांची उपोषणाची सांगता केली. परंतु ठेकेदारांना हा सांगितलं की भाऊ हा रस्ता सँक्शन झाला परंतु काय पैसा आलेला नाही. तर शरद भाऊंनी त्यांना विनंती केली की आमच्या इसापूरकरसाठी हे शेंबाळ पिंपरी ते इसापूर हा रस्ता झाला पाहिजे, तुम्ही कशाही प्रयत्नाने करा, कोणत्याही प्रयत्नाने करा, परंतु हा रस्ता करून द्या. हे निकृष्ट दर्जाचा रस्ता झाला. हे गावकऱ्यांचं सुद्धा त्यावेळेस ॲक्शन घ्या पाहिजे होती की बा हा रस्ता निकृष्ट दर्जाचा झाला. आपला प्रतिनिधी कोण आहे, आपण त्याला हक्काने मतदान देतो, तर त्यांना आपण विचारलं पाहिजे की हे आमच्यासाठी रस्त्याची निकृष्ट कोणत्या प्रकारे होत आहे. बस माझं एवढं म्हणणं आहे.
मुख्यमंत्री सडक योजनेचे त्या डिपार्टमेंटचे कुरेशी साहेब मेन अभियंता आहे आणि ठेकेदार चिदरवार हा एक जिम्मेदार ठेकेदार आहे, त्यांना हे काम दिलेलं आहे. या दोघांच्या संगनमतामुळे या रोडचा पूर्ण सत्यानाश झालेला आहे. त्यांनी एकच आमची विनंती आहे, गावकऱ्याच्या तर्फे मी विनंती करतो, यां या निधी कामावर निधी नसेल तर त्यांनी कमरेचा गड्डा करून पूर्ण रोड कट करून टाकावे, जेणेकरून इसापूर नगरीच्या लोकांना बाहेरगावी तरी जायचं काम पडणार नाही. आमची हीच विनंती आहे.
हो, आपल्यासोबत काही इथले उपोषणकर्ते आहे. काय सांगू शकाल या रोडच्या संदर्भात? आम्ही आलो होतो आणि अशी इथला परिस्थिती बघितली की ठिकठिकाणी रोड वाहून गेला अक्षरशः, काय सांगाल?
पाच ते सहा वर्षापासून कंटिन्यू शासनाच्या मागे लागून वेळोवेळी त्याला निवेदन देऊन, तक्रारी देऊन काही झालं नाही. शेवटी आम्हाला आमचे वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष बुद्धरत्नजी भालेराव आणि मी सर्जेराव मस्के आणि के टी पठाण तिघांनी आम्ही अन्नत्याग उपोषण केलं. उपोषण केल्याच्या नंतर चिद्दरवार कंस्ट्रक्शननी आम्हाला एक लेटर दिलं, ग्वाही दिली की आम्ही तुम्हाला येत्या दहा दिवसात रोड करून देऊ. आणि आपले ते कुरोशी साहेब काय त्यांचे सहाय्यक ते आले होते, त्यांनी सांगितलं, त्यांचे इंजिनियर साहेब दहा दिवसात रोड दिला, पण त्यांनी असं थुतुरमुतूर टाकून आता हे निपटून टाकलं काम.
बर
आणि हे एकदम निकृष्ट दर्जाचं काम झालं. पूर्ण रोड इथं तर वाहून गेलाच आणि पूर्ण जेवढं झालेलं काम आहे तिथं पूर्ण खड्डे खड्डे झालेले आहेत.
बर आपण इथल्या प्रतिक्रिया, नागरिकांचा रोष आणि प्रतिक्रिया सुद्धा बघितल्या. खरंच अतोनात एक तात्काळमध्ये हे काम पुन्हा ज्या ठेकेदारांनी आहे गजानन कंस्ट्रक्शन, त्यांनी तात्काळ यांचं हे काम मार्गी लावावं व त्यांना जाण्या येण्यासाठी खरोखरच पुसदला मेन झोनला जाणारा रस्ता आहे आणि अशा पद्धतीचं जर का काम असेल तर नक्कीच तारांबळ उडल. आणि या ठिकाणी काही शेतींचं नुकसानसुद्धा झालेलं आहे, हे सुद्धा आम्ही तुम्हाला वेद न्यूजद्वारे दाखवू. आपण बघत राहा Ved News Pusad.